महाराष्ट्र केसरी रोस्तो में हिंद पैलवान सिकंदर शेख हातवरती वरती आणि पैलवान पट्टीकुमार कुमार वरती कुस्तीला सुरुवात कुस्तीचे पंचार संजय पाटील कुस्ती चालू झालेली पैलवान सिकंदर शेख मी अनेक बार सांगितलेला आहे सोलापूर जिल्ह्यातला मोहोळचा पैलवान संपूर्ण हिंदुस्थान गाजवणारा पैलवान सिकंदर से पंजाब हरियाणा दिल्ली गाजवली सिकंदरने खऱ्या अर्थानं कुस्तीच्या कथानी अण्णाने सांगितल्या पण एखादा पैलवान घडत असताना एखाद्या पिक्चर मधला हिरो सगळ्याला दिसतो पडद्या समोर पण डायरेक्टर कोणाला ना दिसत नाही डायरेक्टरची भूमिका म्हणजे वस्तादाची भूमिका असते पैलवान घडत असताना वस्तादाचं लय मार खावा लागतो आज अण्णा इथं आहेत आहेत योगेश संदीप लाट्या काट्या खाल्ल्या म्हणून आज इथपर्यंत पोहोचली जर वस्तादाच ऐकलं नसतं मार खाल्ला नसतं तर इथपर्यंत आला असता का हो खऱ्या अर्थाना कुस्ती क्षेत्रात गुरु महत्वाचा असतो आज उत्तम पाटील सर सरांसारखं सर गुरु अण्णांना लाभल ला। आणि सिकंदर आक्रमक हो काही हो शकता शबा होकार घर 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 फिरायला कब्जा घेतलेला आहे कब सिकंदरने माझी सर्वांना हात जोडून विनंती पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा राधा दैवत बजरंग बली हनुमान सगळ्यांनी एक वेळ मोठ्याने बजरंग बलीचा हात वरती करून जयघोष करायचा आहे हात वरती करा यासाठी केला होता टस परेश हे ठाकूर साहेब तिकीट लावलं नाही पण पैसे फिटले बर का खऱ्या अर्थानं सदासजी हे कोणालाही शक्य होत नाही आणि अण्णाने सांगितलं या रायगड भागामध्ये खऱ्या अर्थानं कुस्तीचा एवढा मोठा कोल नाही आमच्या पुण्याकड खाली सोलापूरकड पैलवानाची संख्या जास्त आहे पण या भागात खऱ्या अर्थानं परिषद ठाकूर साहेबांना त्यांच्यावर अध्यक्षपदाची धुरास ठेवली धुरा सोपवली आणि कुस्तीसाठी व्यासपीठ निर्माण केलं खऱ्या अर्थानं आतापर्यंत आता कुस्ती खेळणं घरात पैलवान सांभाळणं घराण्याचं अस्तित्व असेल गावाचं नाव असेल म्हणून पैलवान सांभाळला जात होता एवढ्या मोठ्या प्रेक्षकांना माझे हात जोडून विनंती आहे आयुष्याचं भविष्य घडवायचं असेल तर कुस्तीकडे पाहिलं तर काय वाग ठरणार तालमीत गेल्यानंतर कोण किती मोठा पैलवान होईल त्याचे त्याच्या नशिबाचा भाग पण समाजात माणसासारखं जगायचं कसं आणि माणसासारखं वागायचं कस ही शिकवते ती लाल माती कुस्ती करा पैलवान पंच दोन्ही पैलवाना समज देत आहेत कुस्ती खेळ आहे ते खिलाडू तिने स्वीकारायचं असतं कुस्ती करा तज्ञ पंचायत तिथं निपाक्षी निर्णय देणारी पंचायत आणि पैलवानी कब्जा घेतला बंटीचा बचाव झालेला आहे तोही काही कमीचा नाही अवघा रंग एक झाला रंगी रंगला श्रीरंग इथं जात पात काही पाहिलं जात नाही कोई राम बोलो कोई रहीम बोलो एकच्या सिकंदरचा हुकमी एक हो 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 वा अतिशय शांततेत कुस्ती मैदान पार पाडल्याबद्दल तमाम कुस्ती शो सर्व पहिलवान मित्र सर्वांचं मी निवेदक युवराज केचे सोलापूर माडा तालुका गाराकोले सर्वांचा आभार मानतो आणि झालेली शेवा पंढरीच्या पांडुरंगाच्या चिरणी अर्पण करतो बोलण्याच्या योगामध्ये कुणाचं मन दुखावलं असेल तर मोठ्या मनाने माप करा माफी मागतो आणि माझ्या वाणीला विराम देतो जय हिंद जय महाराष्ट्र